हे मी काय म्हणतो, ज्याला महाराष्ट्रात मराठी नाही येत ना त्यांना हाकलून द्यायला पाहिजे, नाही तर कुत्र्यासारखं मारून मराठी बोलायला शिकवायला पाहिजे भाई.
बरोबर आहे भाई. महाराष्ट्रावर सात लाख कोटींचं कर्ज आहे, त्याचं काय?
मी काय म्हणतो, आपल्या इथे एक मंदिर बांधलं पाहिजे, म्हणजे कसं एक मस्जिद तीन मंदिर होतील हा.
अरे आपल्या एरियात हॉस्पिटल नाही, चांगली शाळा नाही, त्याचं काय?
मी ड्रीम इलेव्हन मध्ये ना हजार रुपये आणलो.
अरे आपल्याकडं नोकऱ्या नाहीत, त्याचं काय?
पण भारत ना भाई एक दिवशी विश्वगुरु होणारच.
हा बरोबर आहे, होणार होणार.
भूकमारीत एकशे पाचवा क्रमांक आहे भारताचा, त्याचं काय?
पण तुम्हाला एक माहिती का, करण जोहर ना घे.
अरे आपल्याकडे चांगलं पाणी नाही, चांगले रस्ते नाहीत, महिलांची सुरक्षा नाहीये, घरात राशन नाही, व्यवसाय करायला पैसे नाहीयेत, स्वतःचं घर नाही, स्वतःची गाडी नाहीये. आमिर आमिर बनत चालल्यात, गरीब गरीब बनत चालल्यात. या सगळ्यांचं काय?
हे चल रे, लय बोर करते राव.
टाकते राव.
त्या गल्लीतल्या भैयाला मराठी बोलायला शिकवतात.
मंदिर बांधूया ना.